केज विधानसभा मतदार मतमोजणी सुरू आहे. बावीसव्या फेरी अखेर आपण बघतोय नमिता मुंदडा यांना पंच्याऐंशी हजार आठशे पंचवीस मतं मिळालेली आहेत, तर पृथ्वीराज साठे यांना ऐंशी हजार सहाशे सदुसष्ट सदोतीस मतं मिळालेली आहेत. एकूण नमिता मुंदडा यांच्याकडे पाच हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मताची आघाडी बावीसव्या फेरी अखेर या मतदारसंघात मिळालेली. आपण बघू शकता दोन्ही उमेदवारांचे समर्थक या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आहेत आणि पोलीस बंदोबस्त अतिशय तगडा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. केज पोलिसांच्या वतीने आपण बोलणार आहेत त्यांनाही. आणि पलीकडे आपण बघू शकता या ठिकाणी सीमा सुरक्षा दलाचेही जवान या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. एकूण सध्या समर्थकांची गर्दी या ठिकाणी हळूहळू वाढू लागलेली आहे. पुन्हा आम्ही हे सांगू इच्छितो, बावीस फेऱ्या झालेल्या आहेत आणि आणखी आठ फेऱ्या बाकी आहेत. एकूण तीस फेरी मतदान या ठिकाणी मोजणी होणार आहे आणि बावीसव्या फेरी अंतर्गत नमिता मुंदडा यांच्याकडे पाच हजार एकशे अठ्ठ्याऐंशी मताची आघाडी आहे. आम्ही काही या ठिकाणी समर्थकांशी बोलणार आहेत आणि पोलीस या ठिकाणी बंदोबस्ती आहे याविषयी आपण थोडं जाणून घेणार आहोत. आपण बघू शकतो केज विधानसभा मतदार संघामध्ये मतमोजणी सुरू आहे. विशेष म्हणजे केज पोलिसांनी अतिशय तगडा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. सीमा सुरक्षा दलाचे जवान सुद्धा या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत आणि एकूण समर्थक या ठिकाणी काही संख्येमध्ये आलेले आहेत. मात्र पोलिसांनी त्यांना आवाहन केलेलं आहे की शांततेत मतमोजणी सुरू आहे, सर्वांनी शांततेत हे सगळं या ठिकाणी प्रतिसाद द्यावा. आणि या ठिकाणी माझ्यासोबत केज पोलीस स्टेशनचे प्रमुख महाजन साहेब आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. साहेब, मतमोजणी सुरू आहे, बावीस फेऱ्या झालेल्या आहेत, बावीस फेरीपर्यंत शांततेत मतमोजणी सुरू आहे, काय सांगाल लोकांसाठी आव्हान?
पोलीस प्रशासनाचा आज सकाळपासून
आज तेवीसव्या फेरीचे अपडेट्स आपल्याकडे आलेले आहेत. तेवीसव्या फेरी अंतर्गत नमिता मुंदडा यांना एकोणनव्वद हजार पाचशे शेहेचाळीस मतं मिळालेली आहेत, तर पृथ्वीराज साठे यांना पंच्याऐंशी हजार एकशे चाळीस मतं मिळालेली आहेत. अद्याप तेवीसव्या फेरी अखेर नमिता मुंदडा यांना चार हजार चारशे सहा मताची आघाडी मिळालेली आहे. एकूणच मतमोजणी शांततेत सुरू आहे. सकाळपासूनच आम्ही सांगत होतो की केज पोलिसांनी या ठिकाणी अतिशय चांगला बंदोबस्त ठेवलेला आहे. विशेष म्हणजे राज्य सीमा सुरक्षा दलाचे जवानी खास कुमक या ठिकाणी मागवलेली आहे आणि शांततेमध्ये या ठिकाणी मतदान मोजणी प्र प्रक्रिया सुरू आहे. माझ्यासोबत केज पोलीस स्टेशनचे प्रशांतजी महाजन आहेत. सर, काय सांगाल एकूणच केज पोलीस स्टेशन आणि अंतर्गत केलेली व्यवस्था याबद्दल काय सांगाल?
मागच्या एक महिनाभरापासून या ठिकाणी पोलीस आणि महसूल विभाग यांच्या एकत्रित कॉम्बिनेशनमुळं आतापर्यंतच्या संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही केज तालुक्यामध्ये अतिशय शांततेत पार पडलेली आहे. आजचा हा शेवटचा टप्पा आहे. आतापर्यंत तेविसाव्या फेरी झालेल्या आहेत. सगळीकडे शांतता आहे. कार्यकर्ते उत्साहितच असतात, पण कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता आम्ही त्यांना आता आवाहन केलेलं आहे की शेवटची फेरी होईपर्यंत कुणीही एकमेकाच्या विरुद्ध घोषणाबाजी करू नये, संयम बाळगावा, अशा प्रकारची आम्ही त्यांना आवाहन केलं आहे. आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा दोन्ही बाजूकडच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला त्याबाबत आश्वस्त केले की आम्ही कोणत्याही प्रकारच्या घोषणा किंवा एकमेकाला त्रास होईल किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशा प्रकारची कोणतीही प्रतिक्रिया आम्ही देणार नाही.
आपण पाहतात BBC Kaij Live या अंतर्गत आम्ही प्रत्येक अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सकाळी साडेआठ वाजता मतमोजणी सुरू झाली होती, जवळजवळ एक वाजून गेलेला आहे आणि आता तेवीसवी फेरी सुरू आहे. तेवीसव्या फेरी अंतर्गत पुन्हा एकदा आम्ही आपल्याला सांगतोय की नमिता मुंदडा यांना तेवीसव्या फेरी अंतर्गत एकोणनव्वद हजार पाचशे सेहेचाळीस मतं मिळालेली आहेत, तर पृथ्वीराज साठे यांना पंच्याऐंशी हजार एकशे चाळीस मतं मिळालेली आहेत. अद्याप नमिता मुंदडा यांच्याकडं तेवीसव्या फेरी अखेर चार हजार चारशे सहा मताची आघाडी आहे. आपण पाहत राहा BBC Kaij Live. माझ्यासोबत कॅमेरामन रणजित कांबळेसह मी हनुमंत भोसले, केज.